मम्मी, ही बघ कशी करतीये. आणि तिकडे रेकॉर्डिंग चालू आहे बघ. माझ्या माहेरचा हा तिसरा व्लॉग आहे आणि सर्वांचा गैरसमज दूर करते. मी फक्त 2 ते 3 दिवसासाठी आले होते आणि मी आता फायनली रिटर्न पुण्याला आलेली आहे. त्यामुळं प्लीज मला माफ करा, मी तुम्हा सर्वांना न सांगता आले आणि गेलेसुद्धा. काल माझे एक फॉलोवर्स मला इतक्या लांबून शोधत शोधत माझ्या घरी आले आणि हे बघून खरं तर माझ्या भावाच्या डोळ्यात पाणी आलं होतं की ताई, तुला किती लोकं प्रेम करतात आणि इतक्या लांबून त्या मॅडम माझ्यासाठी आल्या होत्या घरी, हे बघून खरंच खूप छान वाटलं. मागच्या वर्षी मी आर्टिफिशियल ज्वेलरी घेतल्या होत्या 1 ग्रामच्या पूजा ज्वेलर्सकडून. तर मला माझ्या फॉलोवर्सचे इतके कमेंट्स आले की ताई, तू एक वेळा गोपिका ज्वेलर्सला जा, खूप सुंदर कलेक्शन्स आहेत, खूप छान त्यांची क्वालिटी आहे. तर त्यांच्या आग्रहापायी मी आले तर खरं, पण मला अगदी 5च मिनटामध्ये इथे गंठण आवडलं आणि इतकं छान रिझनेबल भावामध्ये होतं आणि दिसायला पण इतकं मस्त. मॅट फिनिशिंगमध्ये माझ्याकडे ऑलरेडी होतं, पण मी आता हे असं गोल्डन घेतलं. आणि बाय the way, हे मी माझ्यासाठी नाही तर माझ्या आईला देणार होते. तर खूप छान आहे बघा. आता सोनं घालणं किती डिफिकल्ट आहे, आपल्याकडे सोनं असलं तरी ते घालणं खूपच डिफिकल्ट आहे की इतक्या चोऱ्या होत आहेत. आता लगन सराई पण आली आहे, तर तिला म्हटलं की अजिबात सोनं घालायचं नाही, असलं काहीतरी घे. तर तिला म्हणजे मी सरप्राईजच दिलं होतं, गोपिका ज्वेलर्सला घेऊन आलेले. आणि इतके छान छान कलेक्शन्स आहे, तुम्ही पाहू शकता. एडी स्टोनमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, मॅट फिनिशिंगमध्ये आहे, ब्रायडलसाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर आहे, सायडरसाठी सुद्धा खूप छान. कानातले तर हुबेहूब सोन्याला सुद्धा लाजवतील इतके सुंदर डिझाईन त्यांच्याकडे होते. आणि मी माझ्यासाठी सुद्धा कानातले घेतले आणि मम्मीसाठी सुद्धा घेतले. तर कसं असते ना, आपण जेव्हा स्वावलंबी असतो त्यावेळेस आपण खरंच आपल्या प्रियजनांसाठी काही पण घेऊ शकतो. आणि हे सगळं शक्य नव्हतं बरं का मंडळी, हे सगळं तुमच्या आशीर्वाद सपोर्टमुळेच होतं. मी जे इथपर्यंत आले ना, खरं तुमच्याचमुळे, आणि हे कधीच न विसरण्यासारखी गोष्ट आहे. कारण आज मी जे काही आहे, आपले 90,000 प्लस सबस्क्रायबर्स झालेले आहेत. <laughs> तर खरंच मला खूप आनंद होते. 1 लाख कधी होतील आणि आपण कधी ते सेलिब्रेट करू. तर हे सुंदर मी कानातले घेतले, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे नाही. तर मी हे 2 जोड घेतले as it is same. Mummy म्हणत होती हे मोठंवालं घे ग्रीन कलरचं, तर मी म्हटलं नको, ते इतकं खूप हेवी होऊन जाईल. पण मला वाटते की ते घ्यायलाच हवं होतं, कारण माझा निर्णय चुकला का काय माहिती नाही, पण ठीक आहे, मी नाजूकच घेतलं. आणि त्यानंतर माझं यांच्या ओनरसोबत एक इंटरव्ह्यू पण झाला होता.
नमस्कार ताई, कसं वाटलं गोपिका ज्वेलरी?
खूप छान कलेक्शन्स तर मला खूप प्रतिम वाटले आणि सगळं असं ट्रेंडी कलेक्शन्स पण आहे प्लस ट्रेडिशनल पण आहे, दोन्ही पण कॉम्बिनेशन इतकं मस्त वाटलं ना त्यामुळे. आणि विशेष म्हणजे जर मी सांगितलं तर माझ्या ऑडियन्सला माहिती आहे की मी मागच्या वर्षी इथला एक ज्वेलरीचा व्हिडिओ केलेला, तर अजूनही मला कमेंट्स येतात की गोपिका ज्वेलर्सला ये म्हणून. मी शोधत शोधत इथपर्यंत आले की गोपिका ज्वेलर्स कुठे असेल. आणि सिरियसली म्हणजे मी जो विचार केला होता की नाही आपण म्हणजे डोक्यात येतं ना की आल्यानंतर खरंच आपल्याला आवडेल का, आता ऑडियन्सनी केले सजेशन मग खरंच छान वाटेल का, पण आलो आणि अगदी 5च मिनिटामध्ये आम्हाला इतकं मस्त कलेक्शन मिळालं. इव्हन इयरिंग्स मला घ्यायचे नव्हते ते सुद्धा मी घेतले आणि दोन जोडी घेतल्या. खूप छान आहे,
म्हणजे नक्की तुम्हाला फिनिशिंग वगैरे आवडलं, प्रोडक्ट आवडलं, छान वाटतंय.
खूप छान.
आणि जसा विचार केला, समजा तुम्ही म्हणताय की तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये आलं की जा म्हणून, तर सांगितल्यानंतर जे तुम्हाला तिथे सांगितलं गेलं कस्टमरने, आमच्या आमच्या कस्टमर,
कस्टमरने, हो. तुमचेच कस्टमर असणार म्हणजे 100% जेव्हा मला गोपिका गोपिका ज्वेलर्स ना, हो हो.
हो की नाही? बरोबर की नाही? तर म्हणजे ते जे कस्टमर तुम्हाला कमेंटमध्ये सांगताय तर ते सगळं तुम्हाला इथे मिळालंय.
100% सॅटिस्फॅक्शन मिळालं. प्लस ट्रीट करण्याची जी पद्धत आहे ना खूप छान आहे, सॉफ्ट आहे, स्टाफ खूप छान आहे.
आमच्या सेल्स गर्ल जे दाखवतात ते
हो हो, कंटाळवाण असं करत नाही. तर गर्दी खूप आहे खाली, परंतु कंटाळा अजिबात केलेला नाही. म्हणजे
आपल्याला गोपिकाकडनं.
thank you so much. खरंच खूप छान पद्धतीने मला गोपिका ज्वेलर्सच्या सगळ्या स्टाफनी ट्रीट केलं. मी व्लॉग करते त्यामुळे नाही तर नॉर्मली त्यांना माहिती पण नव्हतं की मी व्लॉग करते, तरीसुद्धा त्यांनी स्टार्टिंगला मला खूप छान welcome केलं आणि मस्त त्यांनी ज्वेलरी कलेक्शन्स दाखवले. त्यानंतर मला बरीच शॉपिंग करायची होती, मला रेडीमेड ब्लाऊज पण घ्यायचं होतं. तर मी इथून 600 रुपयाचे एक ब्लाऊज घेतलेला आहे. मॅच्युअल आहे बघा आपला छत्रपती संभाजीनगरमधल्या सिटीमधलं मॅच्युअल, जे खूप फेमस आहे कुंभारवाडाच्या एरियामध्ये आणि त्यांचंच टेलरसुद्धा आहे. जर फिटिंग वगैरे करून घ्यायचं असेल तर थोडीशी फिटिंग करायची होती आणि स्लीव्ज लावून घ्यायच्या होत्या. त्यांच्याकडे खूप छान छान असे लेहंगा, कुर्तीज आणि वन पीसेस ते शिवून देतात खूप मस्त. त्यानंतर आम्ही कुंभारवाड्याला निघालो पायी पायी, कारण की मला स्ट्रीट शॉपिंग पण करायची होती. स्ट्रीट शॉपिंग कुणाला आवडत नाही, नाही तर माझ्याकडे सँडल्स वगैरे खूप छान छान आहेत, परंतु मला अजून घ्यायच्या होत्या. तर मी इथे ब्राऊन कलरची नाही नाही मी इथे ब्लॅक कलरची घेतली आणि ब्राऊन कलरची मी दुसऱ्या शॉपमधनं घेतली. मला असे कलेक्शन्स वगैरे आवडतात तसे कलेक्ट करायला, आणि बरेच दिवस झाले मी कधी घेत पण नव्हते, पण आता मी घेते. मम्मी म्हणे आता घे यार, तू किती नाही का सगळं सगळ्यांसाठी करते, स्वतःसाठी पण कर, म्हणून मी आज मनसोक्त शॉपिंग केलेली आहे खरंच. त्यानंतर मम्मीला स्कार्फ घेऊन दिला. तर तिची चॉईस आणि माझी चॉईस प्रचंड डिफरंट आहे. मला कलरफुल आवडतात आणि तिला असं ग्रे, ब्लॅक अशा टाईपचे. तर मी ही ब्राऊन कलरची पण सँडल घेतली आहे, ही फक्त 350 रुपयाची, आणि सेम अशामध्ये ब्लॅक कलरची पण घेतली आहे, जी पण फक्त 350 रुपये. त्यानंतर मी वैष्णवीला खूप सुंदर असे हेअर बेल्ट घेतले आहेत दोन, आणि ते पण एडी स्टोनमध्ये घेतले. त्यांच्याकडे खूप सारे क्वालिटी होती, सॉरी व्हरायटीज होती त्यांच्याकडे, पण मी थोडं चांगल्यातलंच घेतलं. एक 50-50 रुपयाला होतं आणि ते टिकेलसुद्धा, कारण त्याची क्वालिटी मस्त होती. तर स्ट्रीट शॉपिंग करायला खरंच खूप मज्जा येते माहिती. मला विंडो शॉपिंग आणि स्ट्रीट शॉपिंग दोन्ही खूप आवडते. तर त्यानंतर प्रोझोन मॉलमध्ये पण मी भरपूर शॉपिंग केली आहे, ती पण तुम्हाला कधी तर दाखवेलच. हे जे जीन्स आणि टॉप बघताय ना, हे मी मॉलमधूनच घेतला आहे तिथनंच, प्रोझोन मॉल आपला संभाजीनगरचा.
त्यानंतर मी खूप सारे ट्रेंडी जे मेशो आणि ॲमेझॉनवरती इयररिंग्स अवेलेबल आहेत ना, मी ते घेतले. खूप छान छान, जवळपास 700-800 रुपयाचे कानातलेच घेतलेले असावे. मी इतके मस्त मस्त होते ना, ते कलेक्शन मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेल. त्यानंतर उत्तमचा जो उत्तम भंडार आहे ना आपल्या इथला फेमस, तिथला डोसा खाल्ला, पण आता ती क्वालिटी चेंज झाली, पूर्वीसारखी ती क्वालिटी राहिलेली नाही आहे. ते क्वालिटीसाठी मी दरवेळा खायचे तिथे जाऊन, पण ह्यावेळेस मी डिसअपॉइंट झाले. त्यानंतर मी इथे आले, हे पण स्ट्रीट शॉपिंगच आहे. इथे ना ते सगळे साड्या अवेलेबल होत्या ज्या आपण सध्याला रील्समध्ये बघतोय, ज्या फेमस साडी आहे ना, ते सगळ्या होत्या आणि अगदीच कमी कमी रेंजमध्ये. आता ही साडी त्यांनी सांगताना 1500 रुपयाला सांगितली होती, पण ही फक्त आणि फक्त आम्ही 700 रुपयाला घेतलेली आहे. बघा तुम्ही, क्वालिटी इतकी मस्त आहे, सेमी सिल्क आहे आणि अंगावर नेसली का आणि नाही नेसली का इतकं छान कापड आहे ना, एकदम असं फुगत नाही ती साडी. आणि मला गरमीनं इतका विचित्र त्रास होतो ना, अंग असं भगभगत होतं खूप जास्त. मी ऑलरेडी गुगल पे केला होता. त्यानंतर आम्ही पुढे निघालो, एका कॉस्मेटिक शॉपला गेलो, जिथे मी नेहमी जाते ना तिथे जायचं होतं, पण तिथे खूप गर्दी होती. मग मम्मीला म्हटलं, मम्मी ह्या शॉपमध्ये जाऊया. अचानक एंट्री मारली आणि मला माझ्या स्कूलची फ्रेंड भेटली तिथे, ती तिथे वर्क करते, जॉब करते. तिला बघून इतकं भारी वाटलं ना की मस्त एकदम. त्यानंतर मी लॅक्मे, मेबलिन आणि शुगरचे काही कॉस्मेटिक घेतलेले आहे, ते तुम्हाला मी नंतर एखाद्या छानशा व्लॉगमध्ये शेअर करेल. चला तर मग बाय.